विनंती पत्राचा नेमका आराखडा कसा असतो आणि एखादं नमुना विनंती पत्र आपण लिहिणार आहोत, अशा या तीन घटकाविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर औपचारिक पत्रलेखन म्हणजे काय ते समजून घेऊया. दैनंदिन जीवनात आपल्या काही समस्या, अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी किंवा सुविधा मिळवण्यासाठी आपल्याला शासकीय कार्यालयात किंवा खाजगी कार्यालयात जावे लागते. आपले काम वेळेवर अडचणीशिवाय व्हावी म्हणून या कार्यालयात आपणास पत्र सादर करावे लागतात. अशा पत्रांना औपचारिक पत्र असे म्हणतात. औपचारिक पत्रलेखनाचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यापैकीच एक प्रकार तो म्हणजे विनंती पत्र. आपली आपणाला एखाद्या गोष्टीविषयीची माहिती हवी असेल तर त्यासाठी विनंती पत्र पाठवलं जातं. असं विनंती पत्र पाठवत असताना कोणकोणत्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत त्या पाहूया. एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला लिहिलेली लिहिलेले कोणत्याही स्वरूपातील मदत करण्याची विनंती करणारे पत्र म्हणजे विनंती पत्र होय. आपणास मदत मिळावी ही इच्छा असते, मात्र मदत करायची अथवा नाही ही गोष्ट समोरच्या व्यक्तीवर अवलंबून असते. ही गोष्ट पत्रलेखन करताना आपल्या ध्यानात असावी. पत्रलेखन करत असताना आपली भाषा ही विनंती करणारी असायला हवी. आपण विनंतीची भावना करत आहोत असा अर्थ आपल्या पत्रातून निघायला हवा. मुख्य विषयाबरोबरच विनंतीची भावना मुख्य असायला हवी, तरच आपणास माहिती अथवा मदत मिळू शकेल. या सर्व गोष्टीचा विचार आपण करायचा आहे. त्याचबरोबर एखाद्या स्थळाला भेट द्यायची असेल, निमंत्रण द्यायचे असेल, देणगी मागायची असेल, मार्गदर्शन मिळवायचं असेल, तज्ज्ञ व्यक्तीच्या ज्ञानाचा लाभ करून घ्यायचा असेल, अशा सर्व गोष्टीसाठी आपल्याला विनंती पत्र लिहावं लागतं. शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग मिळावा या कारणासाठी शिक्षक व मुख्याध्यापक पालकांना जे पत्र पाठवतात त्या पत्रांना देखील विनंती पत्र असं म्हणता येईल. या सर्व गोष्टी विनंती पत्र लेखनामध्ये येतात. आता आपण विनंती पत्राचा ई आराखडा कशा पद्धतीने असतो ते पाहूया. सर्वात वर डाव्या बाजूला दिनांक लिहिली जाते. त्यानंतर ज्यांना पत्र पाठवायचं आहे त्या व्यक्तीचा पूर्ण पत्ता, नाव या सर्व गोष्टी दिनांक नंतर घ्यायच्या आहेत. त्यानंतर येतो पत्राचा जो विषय आहे तो विषय लिहिला जातो. त्यानंतर अभिवादन, महोदय किंवा महोदया अशा पद्धतीचं अभिवादन आपण विनंती पत्रामध्ये देऊ शकता. त्यानंतर पत्राचा मुख्य मुख्य मजकूर आहे तो मुख्य मजकूर आपल्याला नमूद करावा लागतो. त्यानंतर पत्राचा शेवट करणाऱ्या ओळी कळावे ही नम्र विनंती अशा पद्धतीने पत्राचा शेवट केला जातो. आणि सर्वात शेवटी पत्र लिहिणारा किंवा स्वतःचे नाव, पत्ता, ईमेल I D या सर्व गोष्टी पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीनं द्यायच्या असतात द्यायच्या असतात. अशा पद्धतीने विनंती पत्राचा आराखडा असतो. आता आपण पाहूया विनंती पत्राचं एक उदाहरण. परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतो तो पाहूया. प्रश्न, मुख्याध्यापक या नात्याने आपल्या महाविद्यालयात होत असलेल्या वाचनकट्टा उपक्रमासाठी लागणाऱ्या पुस्तक खरेदीवर अधिकची सवलत देण्याबाबत विनंती करणारे पत्र लिहा. अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येऊ शकतो. पाहूया आता विनंती पत्र कशा पद्धतीने लिहायचं. सर्वात अगोदर दिनांक लिहा, त्यानंतर ज्यांना ज्यांना पत्र पाठवायचं आहे त्यांचं नाव आणि पत्ता लिहा, त्यानंतर पत्राचा विषय, मी या ठिकाणी वरील प्रश्नाला अनुसरून पुस्तक खरेदीवर अधिक सवलत मिळण्याबाबत हा विषय घेतलेला आहे. त्यानंतर अभिवादन पण शब्द महोदय हा शब्द घेतलेला आहे. त्यानंतर मुख्य विषयाला मी सुरुवात केली आहे. मुख्याध्यापक सरस्वती विद्यालय उस्मानाबाद या ठिकाणी कार्यरत असून मुख्याध्यापक या नात्याने आपल्याला पत्र लिहित आहे. हा पहिला मजकूर विनंती पत्रामध्ये लिहिलेला आहे. त्यानंतर आज सकाळी नऊ वाजता आकाशवाणीवर आपल्या मेहता पुस्तकालयाची जाहिरात ऐकली. आपण शाळा, महाविद्यालय, कॉलेज यांना पुस्तक खरेदीवर खास सवलत देता याविषयीची बातमी ऐकली. आपण या अगोदर देखील आम्हाला आमच्या शाळेला लागणारी सर्व पुस्तके पुरवली आहेत, ती नियमितपणे पुरवत आहात. अशा पद्धतीने मी हा पहिला पहिला परिच्छेद घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा परिच्छेद, सध्या पुस्तकाच्या किमती बऱ्याच प्रमाणात वाढल्या आहेत. शाळेतील खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. शासनाकडून मिळणारे अनुदान पुरेसे होत नाही. लोकवर्गणीतून मिळणारा पैसा देखील बंद आहे. म्हणून आपणास कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या जाहिरातीला अनुसरून व शाळेला मदत म्हणून पुस्तक खरेदीवर वीस टक्क्यापेक्षा अधिक सवलत द्यावी. आम्ही पुस्तक खरेदी पत्रक व पुस्तकाची यादी आपणास दिनांक दोन सात दोन हजार वीस रोजी पाठवली आहे. अशा पद्धतीने पत्राचा मुख्य मजकूर मी नमूद केलेला आहे. त्यानंतर आपल्या अनुकूल प्रतिसादाची आम्ही वाट पाहत आहोत. सवलत वजा जाता राहिलेली रक्कम व बिल पावती आम्हाला लवकरात लवकर पाठवावी, म्हणजे देय रक्कम आम्ही आपल्याला धनादेश अथवा मनी ऑर्डरने पाठवू. आमच्या विनंतीस अनुकूल प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती. अशा पद्धतीने मी पत्राचा शेवट करून कळावे हा शब्द लिहून शेवटी पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीचं नाव आणि पूर्ण पत्ता व ईमेल I D दिलेला आहे. अशा पद्धतीने दिलेल्या विषयाला अनुसरून आपण विनंती पत्र लिहू शकता. आशा करतो मित्रांनो विनंती पत्र कशा पद्धतीने लिहायचं ते आपल्याला समजले असेल. या अगोदर दिलेले व्हिडिओ आपण स्क्रीनवर आलेल्या आयकॉनवर क्लिक करून पाहू शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.